या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज शेती उपयोगी साहित्य शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण आज संसदेमध्ये मी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे कांद्यावरची निर्यात बंदी तात्काळ उठवली जावी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि अवकाळीनं दुष्काळानं गाजलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी द्यावी या विषयावर चर्चा मागत होतो आणि ही चर्चा मागत असताना अशी कोणतीही चर्चा न करता थेट खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझं सुद्धा निलंबन करण्यात आलं माझी एकच प्रतिक्रिया की आतापर्यंत आणीबाणी विषय ऐकलं होतं आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली या सरकारचा निषेध करतो मी कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं इतकं मोठं संकट हे या निर्यात बंदीमुळे त्यांच्यावर आलेलं असताना यावर कोणतीही चर्चा न करता सरकारनं उलट निलंबनाची कारवाई केली याबद्दल सरकारचा हा खरोखर करावा तितका निषेध थोडा आहे या सरकारला खर सरकार केवळ मन की बात करायची यांना जन की बात ऐकायची नाही हे दुर्दैव आहे आणि आता हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल अशी चिन्ह ही समोर दिसत नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा